मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे ना की आज संडे होता, तर आम्ही आलो फिरण्यासाठी साई टेकडीला.
चांगलं बेस्ट म्हणलं.
तुम्ही बघू शकता माझे मित्र बघा इथे हाय करा रे,
तर हाय गाईस, एन्जॉय.
एन्जॉय चालू आहे मित्रांनो. संडे म्हणून आज सुट्टी आहे, तर आज ब्लॉग काढू म्हणलं. सकाळी मित्रांनी फोन केला होता की चल बाबा आज संडे आहे, तर आज कुठेतरी जाऊ फिरायला. तर मग आम्ही प्लॅन केला, तर आलो आम्ही साई टेकडीला मित्रांनो.
हो भारी, याला आता आपण एडिट करू.
तर आम्ही आता स्टिंग पित आहे आणि फोटो बी वगैरे काढत आहे. बघा आता.
गाडी संग एक फोटो काढ रे मग. जरा नाही मग
अशी स्टिंग आहे. तू पितो का स्टिंग? नाही,
I am भिकारी.
भिकारी नको म्हणू रे, असं म्हणून चालन का यार. तर मित्रांनो असं आहे
ए दादा ऐक ना, ते बाबा आपण इकडून हात करायला लागले, ते बाबा मस्त
ब्लॉगिंगचं असं हे आपलं, ही आपली गाडी स्कूटी,
दिसणार नाही याच्यात.
फोटो वगैरे चालू आहे इथं.
हा पूर्ण काळा दिसतोय. अरे यार
तर मग असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. आपण नवीन ब्लॉग घेऊन येत असतो. करे अरे काही बरेच दिवस झाले का आपला काही ब्लॉग आला नाही, ते कामात होते, कामात वेळच भेटला नाही ब्लॉग बनवण्यासाठी.
थोडं टाइम थांब.
तर मित्रांनो आज संडे होता म्हणून आपण आलो साई टेकडीला, इथं थोडं ब्लॉग काढतो. तर तुम्हाला दाखवतो निसर्ग इथं कसं वातावरण आहे, कारण की हा महिना कोणता आहे, हिवाळाचा महिना आहे. पावसाळा तर संपला, आता हिवाळा चालू झाला. हिवाळा महिन्यामध्ये खूप निसर्ग हिरवगार झाडं असतात, पावसाळ्यामध्ये बी असतात, पण हिवाळ्यामध्ये वेगळंच सीन असतं इथं. चला मग. तर हा मित्रांनो आम्ही स्टिंग पेत आहे बघा, करण दादा मस्त आता स्टिंग पेत आहे.
आणि धुके नाही.
त्याने मोबाईल काढला, आता मस्त स्टिंग पेन सावलीत बसला, त्याचं चालू मस्त
हायटेक भारी दिसतोय याच्यात क्वालिटी.
क्वालिटी.
हे कर आता वर पण कर आणि गाडील केक आणि स्टिंग, हा स्टिंग प्यायचा सारखं कर.
गाडीला केट मस्त असं. हा स्टिंग प्यायचं सारखं.
अरे हे बघ क्वालिटी पाय ना, हे बघ
क्वालिटी मस्त यार बाबा, क्वालिटी मस्त तुझ्या फोनमध्ये. हा मग स्टिंग करण भाऊ मस्त स्टिंग पेत आहे, मी पण पितो.
बाबा तू थोडं इकडे इकडे सारखं
आणि मित्रांनो तुम्हाला पण स्टिंग प्यायची असेल तर येऊ शकता तुम्ही.
बाबा तू थोडं असं सारखं ना.
तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये ना नंबर देऊन टाकतो, कॉन्टॅक्ट, अजून लोकेशन बिन देऊन टाकतो.
चला आता खाली घेणार तू स्टिंग नको पिऊ ना, थोडं असं स्टिंग प्यायला सारखं इकडे म्हणून कर.
आणि तुम्हाला आपण स्टिंग पिणं म्हणजे एकच वेगळी गोष्ट आहे. तर मग करण भाऊ आता स्टिंग पित आहे.
एक नंबर फोटो फक्त बनेला तर खतरनाक बना. ओ भाई कॅमेऱ्याची क्वालिटी.
आमचं झालं आता स्टिंग पिणं, तर आम्ही चाललो आता आमच्या लोकेशनवर. लोकेशनवर चाललो. झाले करतोय स्टिंग पिणं?
यस भाई.
चलो फिर.
चलो.
आम्ही कोल्ड्रिंक पितो मित्रांनो, स्टिंग, दुसरं काही नाही, नशा वगैरे काहीच नाही.
माणूस पाय ना डायरेक्ट डायरेक्ट 20चे 3 राहत देऊ लागलं ते.
हो काय.
आणि आपल्या इकडं पाहिजे 5ची एक.
तर मित्रांनो चला जाऊ आपल्या लोकेशनवर. झाला आता आपले स्टिंग पिणं, आपला हिरो आता बसणार आहे गाडीमध्ये. तर मग जाऊ आपण आता डायरेक्ट समोर, इथून असं जाऊ डायरेक्ट तिथं, ते आपलं लोकेशन तिथं जायचं आपल्याला. तिथं जाऊन थोडंसं एन्जॉय करू.
तर गाईज आता दारू जास्त झाली होती, तर आता स्टिंग केलेली आहे आम्ही.
हा अरे काय बी का.
तर आता आपण जाणार आहे तिकडं
तर मित्रांनो दारू बिरू नाही बरं का मित्रांनो, दारू नाही, मजा करतोय ऐकून,
ते ऐकून दारूच
दारू नाही ते.
गांजा गांजा.
तर मग कृष्णा होत सगळं तिथे जाऊन काय करतो आपण?
चला थोडं काही खाऊ पिऊ, आईस्क्रीम थोडी.
हो का?
आता भूक पण लागली रे जरा.
हा
तर गाईज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नाही सबस्क्रायबर करा आणि थोडस सपोर्ट करा.
सकरा. हा घंटीला लावत विसरून नका.
हा त्याला
अरे कोणती कोणती घंटी सांगून दे.
फोनची ते
बेल काय म्हणतो बेल, बेल आयकन.
बेल आयकन दादा तिकडे घे कॅमेरा.
तर मित्रांनो चला मग जाऊ आपण आपल्या लोकेशनवर, तिथं नाश्ता वगैरे करूया.
तर गाईज हे दोन फोन विक्री आहे, कोणाला घ्यायचे असेल तर फक्त 1000 रुपये. आणि यो 1000 रुपयाला आहे, यो 2000 रुपयाला आहे. लवकर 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 तुम्ही मेसेज करा, तुमच्यासाठी बेस्ट ऑफर आहे.
ऑफर ऑफर ऑफर. हा
यो 20,000 रुपयाचा फोन आहे, यो 15,000 रुपयाचा फोन आहे. हे सॅमसंग S20 ultra आहे, घ्यायचा असेल तर लगेच मॅसेजवर हे करा, मी तुम्हाला फ्री मध्ये बी देऊन टाकेन.
लगेच विजिट करा. हा हा तर मित्रांनो तुम्हाला कळालं का? हा तर मग चला मग जाऊ आपण आपल्या लोकेशनवर, तिथं थोडीशी मजा वगैरे करूया, नाश्ता वगैरे करूया आणि तुम्हाला दाखवतो तिकडलं लोकेशन कसं आहे.
मग दोन्ही फोन धरले, 2 मिनिट.
चला जायचं का मित्रांनो? चला बाय. तर गाईज आम्ही आता इथं थांबलो बघा चायनीजवाल्याकडे, कारण की राईस वगैरे घ्यायचा आहे. राईस घेऊ. आमच्या एक मित्राला त्याला भूक लागलेली घरून, त्यांनी काही नाश्ता वगैरे केला नाही. तो म्हणे यार मला कुठेतरी हॉटेल पाहिजे, तिथं मला नाश्ता करायचा आहे. तर मित्रांनो इथे थांबलेलो आहे बजरंगी चायनीज असं शॉपचं, आपलं हॉटेलचं नाव आहे. तर आम्ही त्याला तिथून नाश्ता घ्यायचा आहे आणि कुठेतरी बसून घेऊन नाश्ता करणार आहे. तर मित्रांनो लोकेशन बाकी आहे अजून, लोकेशन थोडंसं काही जवळ आहे, तेवढं पार करू. तर हा मित्रांनो मग टकला याच्यामुळे केलेलं आहे मित्रांनो मी की माझे आजोबा वारले, त्यानिमित्त मी टकलं केलं होतं मित्रांनो. कसं वाटतं, मी भारी वाटतं का? आता आजोबा वारले होते, त्यामुळे आपण त्यांच्या टकलं केलं. तर माझा मित्र येतोच आता पार्सल घेऊन. तर मग आम्ही चाललो आता डायरेक्ट लोकेशनवर. आपलं डायरेक्ट नॉनस्टॉप लोकेशन चालू राहणार आहे. तर करा भाऊ, किती दूर आहे इथून सांगू शकता का? थोडंच आहे का? तर मित्रांनो, जाऊ मग आपण लोकेशनवर आपल्या. आणि हा व्हिडिओला तुम्ही जास्त शेवटपर्यंत बघा, एन्जॉय करणार आहे आम्ही, एन्जॉय करणार आहे मित्रांनो आम्ही हा व्हिडिओमध्ये. फक्त शेवटपर्यंत बघा. नवीन असेल चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा मित्रांनो. तेवढंच मला आनंद होतो आणि मला तुम्ही सपोर्ट करा. चला मग जाऊया. तो तिथं थांबलेला आहे. चलो जाते, चला मित्रांनो. तर गाईज, मग आपला ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तर काय आहे, आजचा ब्लॉग असा आहे की आपण आहे ना ब्लॉग शूट नाही केला.
हॅलो, हा साईटेकडे आलतो रे
कशाचा माहिती आहे का?
पवायला. अरे भिजायला आलतो, भिजायला.
धबधबाचा. कारण की काहून तिथे सगळे लय पब्लिक होती, जरा तिथे वेगळे झगडे झाले, त्यामुळे आपण ब्लॉग शूट नाही केला.
अरे काही विचार करतो का?
तर मग बघा तुम्ही कसं काय. तर गाईज,
करू.
हा धबधबावर लोकेशन खूप चांगलं आहे. तुम्ही बी या बघू शकता, आपला करण भाऊ पुरं भिजलेला आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओला, जास्त करून बघत राहा. चला तुम्हाला दाखवतो अजून कुठं कुठं पाणी आलेलं आहे. चला दमानी भाऊ.
तर मित्रांनो, धबधब्याचं पाणी खूप वाढलेलं आहे आणि जरा तुम्ही येत असाल ना तर सावधानी या. लहान लहान मुलाला चुकीने घेऊन नका येऊ.
कारण की पडण्याची शक्यता पण आहे.
हा, तुम्ही बघू शकता असं धबधब्याचं पाणी आहे. सगळी लोक येईल इथं. कसं वाटलं तुम्हाला रे पाणी?
भारी, एक नंबर.
आपल्या तिकडं पण जायचं आहे अजून.
अजून नाश्ता करायचं बाकी आपला.
हा, तू नाश्ता करून घे एकदा, मग जाऊ आपण.
चला, हे करून गाडी चालून द्या.
Na festa do fim de semana. Vai me parar, vai me parar.